उंच उंच आहेत त्या. आणि इकडे वरती गाव आहे, तिकडे मी गाड्या. तर मंडळी बघू शकता, माझी लोक त्या कोपऱ्यात गेलेत. पूर्ण खडप बघू शकता, खडप. आणि माझे दोन मित्र जस्ट रॉड सेटअप करतायत. रॉड सेटअप झाले त्यांचं, तयारी निघले ते उडवायला, मासे पकडण्याची तयारी. समीरनी बघू शकता, समीर बोडमचे तिकडे रॉड सेट करून उडवलेत. इकडे महेश जागा मासे पकडण्यात, त्यांनाच आम्हाला रॉड मारायचं कसं शिकवलं ना पहिली. तर रमेशनी पहिलाच धोमा काढलेला आहे आणि आजचे शार्प शूटर रमेश शिकवण. नमस्कार मंडळी, सर्वांना जय महाराष्ट्र. आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी सचिन, पुन्हा मी कोकणी सचिन या मराठी यूट्यूब चॅनल तुमचे सर्वांचे स्वागत करतो. तर स्वागत करतोय ते पण आगारीमधून. आगारीमध्ये मी पहिल्यांदाच आलो आहे. पंचनदीमध्ये आगारी एक गाव आहे, तिथे आलो आहे. तिथे आम्ही दाभोळला जातो, परत हर्णेत जातो, बोरुंडीत जातो आणि इकडचा पहिलाच माझा ब्लॉग आहे. तर इकडच्या लोकांनी हा ब्लॉग नक्की बघा. म्हणजे मी आहे, माझे मित्र सर्व आहेत आणि परत मित्र म्हणजे रमेश शिगवण, समीर, महेश आणि संजू गाडी येणारच होता, पण तो त्या घरी सासवडीत काम चालू आहे पंचनदीमध्ये. तर आता मी सुरुवात करतो जस्ट फिशिंगला. तर तुमचं स्वागत इथूनच करतो आहे मी पंचनदीमधून. आणि मी आलो आहे समुद्राच्या इथे, तिथंच ब्लॉग ही तयार करतो आहे. तर इथं आता मी शूट करून पुढं आपण मासे पकडायची तयारी करायची. तर आपण चला बघूया आमचा ब्लॉग कसा होतो आहे. चला निघूया आपण. तर मंडळी इकडचे सीन बघू शकता, दगडी बघू शकता किती उंच उंच आहेत त्या. आणि इकडे वरती गाव आहे, तिकडे मी गाड्या लावतो वरती, हे बघू शकता. पूर्ण खडपच आहे पूर्ण आणि समोर सर्व बीच आपला. आणि किती सनसेट किती सुंदर आहे ते बघू शकता. संध्याकाळ झाली तर अजून सूर्य आता खाली उतरणार, तर अजूनच सुंदर आपल्याला बघायला मिळणार नंतर. आता मी किती वेळ थांबतोय ते बघूया आपण. चला आता माझे मित्र पुढे गेलेत, त्यांची पण शूट करायची, ते आता पूर्ण सेटअप ते तयार करून मोकले असतील. तर मंडळी बघू शकता, माझी लोक त्या कोपऱ्यात गेलेत, ते दिसणार नाही तुम्हाला. तो समोरचा सीन आहे इथेच. आणि हा इकडचा नजारा बघू शकता आपल्या कोकणातला कसा आहे ते, सुंदर निसर्ग आणि खाली समुद्राच्या साईडला सर्व बस्तीला खडप हे आहेत ते हे बघू शकता, काळ्या चिरेचे आहेत आणि हा खालचा पूर्ण कातल आहे. सुंदर निसर्ग आहे मंडळी, बघू शकता. आणि कोकणातली हीच तर आपल्याला बघायचा असा आस्वाद कधी कुठे मिळत नाही, कारण हाच निसर्ग आहे आणि हाच आपला कोकण आहे, हे तुम्हाला चांगला माहिती आहे. त्यासाठी कोकणामध्ये एवढी लोकं येतात की पर्यटक बघू शकता किती येतात, कारण कोकण बघण्यासाठी येतात. ते आपल्या सर्व चाकरमान्यांनाही माहीत आहे आणि आपल्या सर्व कोकणवासियांनाही माहीत आहे काय आपलं कोकण आहे ते. तर तुम्ही बघू शकता जस्ट समोरच सर्व सीन बिन कसे आहेत ते.
अजून मला पुढे चालत जायचं आहे, माझे मित्रमंडळी पुढे आहेत. चला आता आपण डायरेक्ट आता माशाची फिशिंगच चालू बघूया कशी होते ती. पूर्ण खडप बघू शकता, खडप आणि नजारा पण एक नंबर, नाद नाही करायचं कोकणाचं. आणि इकडेही बघू शकता तुम्ही कसं सुंदर आहे ते सर्व निसर्ग. तर मंडळी इथं बघू शकता डोंगरातनं येणारं पाणी बघू शकता, वाळूतनं खाली मुरतोय आणि हा पाणी आपला निव्वळ गोडा पाणी आहे. कसं येतं ते बघू शकता. इथून पुढे बघू पाणी दिसत नाही, पण इथून खालनं मुरून पाणी सर्व येतोय. तर मंडळी जस्ट आता जागेवर आलोय मी आणि समीराचा रॉड पूर्ण सेटअप करतोय. बघू शकता हा 14 फुटाचा रॉड आहे आणि माझे दोन मित्र समोर हातपाका मारतायत. हे बघा रमेश आणि महेश. जस्ट आता झालं सुरुवात होते आणि भरती पण लागले. तर आपण बघूया फिशिंग आजची किती होते ती. रमेश शेठ आमचे आता जस्ट रॉड सेटअप करतायत. रॉड सेटअप झाले त्यांचं, त्या तयारी निघले ते उडवायला मासे पकडण्याची तयारी. समीरनी बघू शकता, समीर बोड आमचे तिकडे रॉड सेट करून उडवलेत, इकडे महेश दगडे आहेत. तर आता मी पण रॉड बांधतोय आणि सुरुवात करतोय उडवायला. चल आपण बघूया. पण मंडळी व्हिडिओ मासे भेटले आम्हाला, आम्ही चौघे फिशिंग करतोय. मासे भेटले की तुम्हाला व्हिडिओ मी दाखवणारच आहे, तर आपण बघूयात. चला मंडळी पाठी बघू शकता आपले शार्प शूटर सर्व फिशिंग कसे करतायत. मी निवांत दगडावर बसलो शूटिंग करायची म्हणून तर. आणि इकडे रमेश आहे कोपऱ्यात, त्या कोपऱ्यात रमेश आहे आणि मी इथे बसलो आहे. जस्ट सुरुवात आता झाली आहे. मंडळी कोकणात असे भरपूर फिशिंग किंग आहेत आणि आमचा ग्रुपच आहे पूर्ण तो फिशिंगचं. तर आम्ही हे आमचा ग्रुप वेगळा आहे, तर आम्ही पासून नेहमी येतो. तर आज अचानक भयानक आमचं ठरलेलं, आम्ही आलो उशिरात आणि आज संडेच आहे, त्यामुळे सुट्टी निवांत बोलत जाऊया आणि बघूया. तर सुरुवात झाली फिशिंगला, आपण बघूया आपल्याला मासे भेटतात की. जर तुम्हाला मी कंटिन्यू बोलते, मासे इथे भेटतात. परवा रिपोर्ट चांगला झाला आहे तरी आपण ट्राय करायला आज परत आलो आहे. काल पण आमचा मित्र आलो समीर, तो मासे चांगले घेऊन गेला. तर बघूया. नंतर समीर भोड किंग आहे मासे पकडण्यात, त्यानंच आम्हाला रॉड मारायचं कसं शिकवलं ना पहिली. समीर इकडं बघ. तर ह्या रॉड मारून तो काय किती आहे, म्हणजे 14 फुटाचा रॉड आहे, बघू शकता किती उंच आहे ते. तर मंडळी बघू शकता, मी मगासून बोलतोय ते मासे लागतात, मासे लागतात. तर रमेशनी पहिलाच धोमा काढलेला आहे आणि आजचे शार्प शूटर रमेश शिकवण माझा रॉड वापरतायत. आई तुला कसा वाटला पकडून?
एकदम मस्त, बरं वाटला, लय भारी वाटला, एकदम मजेत, मस्त वाटलं, छान वाटला, बरं बरं वाटतंय मासे भेटल्यावर.
आजचा भरपूर दिवस रॉड वापरून तुला कसा वाटला? चल बेस्ट ऑफ लक, अजून पकडत राहा.
Thank you.
तर मंडळी, आता आमची घरी जायची तयारी सुरू चालू आहे. समीरने मारला आहे तर काळोख होतोय, त्याच्या अगोदर आम्हाला वरती चढायचं आहे. थोडंसं चढ आणि वरती घर आहेत. तर बघूया आम्हाला मासे किती मिळत आहेत ते. तिकडे रमेश आहे कोपऱ्यात, हे बघा. आणि संध्याकाळचा सीन बघू शकता किती सुंदर आहे ते. संध्याकाळचं क्लायमेट आणि सूर्य मावलताना हा सीन बघू शकता तुम्ही. आणि समोर तुम्हाला एक बोट पण दिसते. समीर रॉड घेऊन हातात आहे, तिकडंच फिरवशील बस. तर मंडळी, हा ब्लॉग मी इथे थांबवतोय, कारण आता झाले संध्याकाळ, आता मी निघतोय घरी. तर समीरला पण घरी जायचं आहे, महेशला जायचं आहे. तर वरती बॅटऱ्या पण आज आणले नाही आहेत, त्यामुळे आम्हाला मासे थोडे मिळालेत. आणि व्हिडिओ तुम्हाला आजची आमची कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.